संरक्षण करण्यासाठी या बिबट्यापासून यांना रात्रभर जागं राहावं लागतं. हा प्रश्न किती गंभीर आहे हे आमच्या मेंढपाळ बांधवांनी या ठिकाणी सांगितलं आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ते या ठिकाणी बकरं घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि असंच सर्व समाजातील घटकांनी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुढे यायचं आहे आणि हा आपला आवाज शासन दरबारापर्यंत या ठिकाणी पोहोचला पाहिजे. राज्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी यांचे डोळे जर उघडायचे असतील तर आपल्याला हा आवाज तीव्र करावा लागेल आणि आंदोलनाची धार तीव्र करावी लागेल. एवढंच मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे. आमचे बांधव या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या मेंढ्यांचं, गायींचं, शेळ्यांचं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील मनापासून स्वागत. कारण शेतकऱ्यांबरोबर सगळ्यात जास्त बिबट्याचा जर त्रास कुणाला असेल तर आमच्या या धनगर समाजाच्या बांधवांना आहे, मेंढपाळांना आहे. आणि आज त्यांचं सुद्धा जगणं या ठिकाणी अवघड झालेलं आहे आणि यांची देखील मागणी आहे की या बिबट्याचा पहिला बंदोबस्त झाला पाहिजे.
तो आमची बहीण आहे बाई. आणि
याच्यात सांगा. या ठिकाणी मगाशी धनगर समाजाचे आपले बांधव या ठिकाणी त्यांच्या मेंढ्या शेळ्या घेऊन या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले होते. आमच्या या धनगर समाजाच्या माता माऊल्या या कशा हाल अपेष्टा सहन करतात हे या राज्यकर्त्यांना याची जाणीव व्हावी म्हणून आज आपल्या घोड्यांचं, आपला प्रपंच पाठीवरती घोड्यांच्या टाकून या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी त्या या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. आज या माऊल्यांच्या तोंडून आम्ही ऐकलं, आज रात्र रात्रभर त्यांना त्या ठिकाणी जागं राहावं लागते. एका एका वेळेला दोन दोन तीन तीन बिबटे त्यांच्या वाड्याच्या भोवती त्या ठिकाणी रात्रभर असतात. रात्रभर त्यांना त्याचं राखण करावं लागतं आणि आपला हा जो पाठीवरचं जे बिराड आहे ते घेऊन जात असताना इतका त्रास त्यांना त्या ठिकाणी सहन करावा लागतोय. त्यांच्या घोड्या खाण्याचं काम बिबट्याने या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यांची बकरं खाण्याचं काम बिबट्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं या माझ्या धनगर बांधवांनी, मेंढपाळ बांधवांनी कसं जगायचं हे राज्यकर्त्यांना कळत नाही का? आणि मग या बिबट्याचा बंदोबस्त कधी होणार आहे हे विचारण्यासाठी, हा जाब विचारण्यासाठी हे आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी करतोय. तुम्ही काळजी करू नका. हे राज्यकर्ते जरी झोपलेले असले तरी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमची गोरगरिबांची व्यथा, तुमची अडचण, तुमच्यावर असणारं हे जे संकट आहे हे सोडवण्यासाठी आज आम्ही तुमच्या बरोबर आहोत. सख्या भावासारखं तुमच्या पाठीशी आहोत. आणि या गोरगरिबांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना जगण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून आमच्या या माता माऊल्यांना सुद्धा एवढे हाल अपेष्टा कष्ट घेऊन जगावं लागतंय. त्यांची सुद्धा व्यथा या राज्यकर्त्यांना कधी कळणार आहे आणि या बिबट्याचा बंदोबस्त केव्हा होणार आहे? आणि म्हणून याला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचं मनापासून स्वागत, तुमचं मनापासून आभारी. तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत या बिबट्याचा बंदोबस्त होत नाही आणि सरकार याबाबत ठोस अशी भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आज या माता माऊल्या आम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आल्या, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी आभार व्यक्त करतो. तुमची काही जर समस्या असेल आणि तुम्हाला थोडंसं काही सांगायचं असेल तर याच्यामध्ये सांगू शकता.
काही नाही आमचं, फक्त बिबट्याचा बंदोबस्त करावा, आम्हाला लय त्रास देतात.
काय काय त्रास होतो सांगा.
काय रात्रीचे येतात, बकर मारित, बाकी काही नाही. मस्त नुकसान झालं आमचं. मागच्या वर्षी घोडं मारलं मोठं पन्नास हजाराचं बिबट्याने. बकरं पण मारित, शिर्डी मारली होती आता मागल ती. बकर मस्त मारित का चालूच आहे. बिबट्या आला का रात्रीचं वाघरूत उडी मारतो. दोन अडीच लाखाचं नुकसान झालं बस.
धन्यवाद. आभार.
रोजचा त्रास चालू आहे आम्हाला ह्यो. त्याच्या
बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे का नाही?
बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. बकरं त्याच्यामुळे आम्ही गावात आणलेली आहे.
या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे का?
आहे आहे.
हा, मोठ्याने सांग ना, आमचा पाठिंबा आहे म्हणून.
आमचा पाठिंबा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी सगळ्यात मोठी अडचण आमच्या धनगर समाजाच्या आणि मेंढपाळ बांधवांची या ठिकाणी झालेली आहे.